नमस्कार, अपर्णास किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल, अगदी मार्केटमध्ये मिळते तशी लस्सीची रेसिपी बनवणार आहोत. दोन प्रकारच्या आपण lassi बनवणार आहोत इथं. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
सगळ्यात आपण अगोदर प्लेन lassi बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं 1 कप मी दही घेतलेलं आहे, ते दही मिक्स टाकून घ्यायचे आपल्याला. यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे साखर घालून घ्यायचे.
lassi बनवण्यासाठी दही हे फ्रेशच वापरायचे आपल्याला, आंबट नसावं.
त्यानंतर पाव चमचा विलायची पावडर घालायची आपल्याला. विलायची पावडरमुळे फ्लेवर खूप छान येतो आपल्या लस्सीला. यानंतर 2 चमचे बर्फ घालायचे आपल्याला. तुम्ही बर्फ हा स्किप केला तरी सुद्धा चालेल, पण बर्फामुळे एकदम छान lassi होते आपली थंडगार. आपल्याला मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून घ्यायचंय आणि हे मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घ्यायचंय. इथं बघू शकता हे मिश्रण व्यवस्थित फेटलं गेलंय आपलं. तर बघू शकता तुम्ही हे मिश्रण आपलं व्यवस्थित फेटलं गेलंय. आता यानंतर आपल्याला एक ग्लास घ्यायचा आहे किंवा एक कप घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला lassi ही आपली सर्व करून घ्यायची आहे. आपली lassi इथं तयार आहे. करायला खूप सोपी रेसिपी आहे ही, झटपट होते आणि एकदम मार्केटसारखी लागते. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर इथं आपली lassi सर्व करून झालेली आहे. याच्यावरती आपण थोडेसे ड्रायफ्रूट सजावटीसाठी टाकून घेऊयात. तुम्ही असतील तर टाका, असतील तर स्किप केले तरी सुद्धा चालेल. त्यानंतर थोडीशी टुटी फ्रुटी, टुटी फ्रुटी सुद्धा ही ऑप्शनल आहे. तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही टाका, नसेल तर स्किप केली तरी सुद्धा चालेल. तर इथं बघू शकता आपली प्लेन lassi तयार झालेली आहे. एकदम मस्त त्याचं स्ट्रक्चर आलेलं आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण चॉकलेट lassi बनवणार आहोत. हा एक लस्सीचा प्रकार झालेला आहे आपला. आता आपण लस्सीचा दुसरा प्रकार बनवणार आहोत, चॉकलेट lassi, जी की लहान मुलांना खूप आवडते. त्यासाठी आपल्याला जे आपण प्लेन लस्सीला मिक्सरचं भांडं वापरलं होतं तेच भांडं घ्यायचंय. त्याच्यामध्ये 1 कप दही घालायचंय आपल्याला. इथं दही घालून झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण एक 2 ते 3 चमचे साखर घालणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. त्यानंतर इथं 1 चमचा मी कोको पावडर घेतलेली आहे. जर तुमच्याकडे कोको पावडर नसेल तर तुम्ही चॉकलेट क्रश करून टाकलं तरी सुद्धा चालेल ह्याच्यामध्ये. आता मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून घ्यायचंय आपल्याला आणि याला फिरवून घ्यायचंय मिक्सर वाट आपल्याला. तर आता इथं दही आपलं हे फेटून झालेलं आहे. आता आपण झाकण काढून बघू ह्याचं. बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित आपलं दही हे फेटलं गेलंय. आता आपण सर्व करून घेऊया आपली ही lassi.
त्यासाठी एक ग्लास घ्यायचा आहे आपल्याला किंवा कप. तर इथं बघू शकता आपली lassi किती एकदम सुंदर तयार झालेली आहे. करायला खूप सोपी रेसिपी आहे ही. आता यानंतर थोडेसे ड्रायफ्रूट सजावटीसाठी टाकणार आहोत आपण आणि थोडीशी टुटी फ्रुटी. आणि यानंतर एक चमचा इथं फ्रेश क्रीम घातलेला आहे मी. प्लेन लस्सीमध्ये माझ्याकडून विसरलं होतं फ्रेश क्रीम घालायचं. फ्रेश क्रीम कसं बनवायचं तर जी आपली साय असते ती साय आपल्याला फेटून घ्यायची आणि यानंतर आपण गार्निशिंगसाठी चॉकलेट असं क्रश करून टाकणार आहोत. एकदम भारी होती ही lassi, लहान मुलांना तर भरपूर प्रमाणामध्ये आवडते. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुमची lassi कशी झाली ती. तर इथं बघू शकता आता आपली दुसरी सुद्धा चॉकलेट lassi ही तयार झालेली आहे. आपली चॉकलेट lassi ही सर्व करून झालेली आहे, एकदम भारी दिसायली आहे. आता प्लेन लस्सीवरती माझ्याकडून मलाई टाकायची राहिली होती, ती आपण एक चमचा टाकून घेऊयात. बघू शकता तुम्ही आपली चॉकलेट lassi आणि प्लेन lassi इथे तयार झालेली आहे, एकदम भारी झालेली आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. परत आणखीन अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.